D N A News Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या पवननगर परिसरात असलेल्या लकी गिफ्ट स्टोअर या ठिकाणी यशराज पाटील हा लोकेश पाटील याला सोबत घेऊन वही घेण्यासाठी गेला होता. यावेळी चुकून यशराजच्या हातातून पुस्तक काउंटरवरून खाली पडल्यानं "ही वस्तू तू का पाडली?" असा जाब विचारत यशराज याला जमादार रहिमान अन्सारी आणि बशीर जमादार अन्सारी या दोघांनी अमानुष मारहाण केल्याचा आणि डांबून ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान यशराजला मारहाण झाल्याचा प्रकार त्याच्या वडिलांना कळल्यानंतर त्यांनी दुकानदाराला याबाबत विचारणा केली. मात्र यावेळी संशयित दुकानदारानं त्यांनाच उलट दमदाटी केली असल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान यशराजच्या पालकांच्या तक्रारीनुसार संशयित दुकान चालकाविरोधात अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र घडलेल्या या घटनेमुळे नाशिक शहरामध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित दुकानदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. Bureau report, D N A Nashik News, Nashik.